हॅलो, सो आज आपण बोलणार आहोत नाटकातल्या वेशभूषेबद्दल. वेशभूषा म्हणजे रंगीबेरंगी कपडे घालणं आणि स्टेजवर वावरणं असं नाहीये. त्या भूमिकेला दिग्दर्शकांनी सांगितलेल्या प्रकारे किंवा प्रमाणे आपली कपड्यांची पद्धत किंवा आपल्या कपड्यांचे रंग साजेसे असले पाहिजे, त्याला म्हणतात वेशभूषा. फक्त भरजरी कपडे घातले, रंगीबेरंगी कपडे घातले म्हणजेच फक्त वेशभूषा होते असं नाही. कधी कधी काय असतं, माईम सारख्या मूकनाट्याच्या सारख्या एका इव्हेंटमध्ये आपल्याला फक्त काळे कपडे घालावे लागतात आणि तोंडाला पूर्ण पांढरा रंग द्यावा लागतो आणि लाल रंगाची ओठांना लिपस्टिक किंवा रंग, की जेणेकरून आपले ओठ आणि आपले तोंड हे व्यवस्थित दिसेल. बाकी सगळी बॉडी ही पूर्ण काळ्या कपड्याच्या आत झाकली गेलेली असते. हेच तर माईमचं वैशिष्ट्य आहे ना. माईम करताना एकही शब्द आपण बोलत नाही. जे काही दाखवायचं ते ऍक्टिंगमधून दाखवावं लागतं आणि ते खूप लाऊड असलं पाहिजे. म्हणजे नाटक स्टेजवर करताना लाऊड असतंच, पण त्याही पेक्षा जास्त लाऊड म्हणजे माईम. त्यामुळे त्यासाठी चेहऱ्यावरचे हावभाव हे अगदी व्यवस्थित दिसण्यासाठी फक्त साधारण असा पेहराव असतो की वरती काळा शर्ट, खाली काळी पॅन्ट, हातात पांढरे ग्लव्ज, पायात पांढरे सॉक्स आणि पूर्ण तोंडाला पांढरा रंग आणि ओठांना लाल रंग, इतकंच. त्या पलीकडे काहीही नाही. की जेणेकरून वेशभूषा गरजेची नसली तरी हे जे काही सगळे प्रकार आहेत, म्हणजे पांढरे सॉक्स असतील, पांढरे ग्लव्ज असतील, हेही वेशभूषेत मोडतं. मग ह्याच्यात रंगीबेरंगी कपडे घालून मी माईम करतो असं म्हटलं तर ते तितकं उठावदार आणि तितकं साजेसं वाटत नाही. त्यामुळे प्रत्येक वेळी भरजरी कपडे घालूनच मी रंगमंचावर उतरणार म्हणजेच माझा अभिनय खूप चांगला होतो तर असं अजिबात नसतं. आपल्या अभिनयाला पार्श्वसंगीताची, वेशभूषेची, रंगभूषेची थोडीशी जोड मिळाली की अभिनय उत्कृष्ट होतो, इतकंच, बाकी काहीही नाही. हां, पण दिग्दर्शकांनी सांगितलेली वेशभूषा आपल्या रोलला, आपल्या त्या सगळ्या स्टेजवरच्या रंगसंगतीला जर मॅच होणारी असेल तर शंभर टक्के ती वेशभूषा केली पाहिजे. त्यात कचराकचरी करून चालत नाही. त्यात नाही मग मी हाच रंग घालू का, मी हेच करू का असं विचारून नाही चालत. कसं आहे, जर मागची बॅकग्राऊंड पूर्ण काळी असेल तर आपल्याला रंगीबेरंगी कपडे दाखवावे लागतील. आपले कपडे जर काळे असतील तर मागची बॅकग्राऊंड आपल्याला पांढरी किंवा अशी थोड्याशा ग्रेइश कलरमध्ये दाखवायला लागेल. तशा पद्धतीने लाईटची रचना केली जाते.
काळा रंग असेल तर काळ्या रंगात कुठलाही रंग मिक्स केला तरी तो काळाच होतो. मग अशा वेळी लाईट किती प्रखर पाहिजेत किंवा किती सौम्य पाहिजेत या सगळ्या गोष्टी त्याच्यावर ठरतात. त्यामुळे वेशभूषा ही नाटकासाठी अत्यंत महत्त्वाची असते. म्हणजे स्टेजवर तुम्ही जर मुख्य पात्र साकारत असाल किंवा अगदी कुठलंही पात्र साकारत असाल तर ते उठून दिसण्यासाठी वेशभूषा ही अत्यंत गरजेची असते. म्हणून वेशभूषेला नाटकात फार महत्त्व आहे. आपण सहज कधीतरी कुठलं तरी नाटक बघताना म्हणतो, वाह काय ड्रेस आहे, हे तिने किती फास्ट चेंज केलं. या सगळ्या सुद्धा गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. म्हणजे एखादा मोठा भरजरी लेहंगा आपण घातलाय आणि आपल्याला पुढच्या प्रवेशात तो काढून वेगळ्याच कपड्यांवरती स्टेजवर यायचंय, तर ते काढण्याचं ट्रेनिंग हे अगदी सुरुवातीपासून झालं पाहिजे. किंवा मग वेगळी काहीतरी आयडिया असली पाहिजे की त्या लेहंग्याच्या आत आपण पुढच्या प्रवेशात घालणारे कपडे आधीच घालून ठेवायचे. म्हणजे वरनं फक्त लेहंगा काढला की आतले कपडे तसेच, म्हणजे आपल्या एंट्रीलाही उशीर होत नाही. पण या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात हा, की चेंजिंगसाठी विंगेत कोण थांबणार, आपण कोणाला थांबवायचं, कोण आपल्यासाठी तितकी फास्ट मदत करू शकेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या प्रवेशानुसार आपले कपडे आपण ठरवले पाहिजे. कारण आयत्या वेळी जर आपण म्हटलं की नाही मला हे चेंज करायला जड जातंय, तर आपली एंट्री उशिरा होणार आणि एंट्री उशिरा झाल्यामुळे रंगमंचावरच्या पात्रांना आपली वाट बघत बसण्याखेरीज दुसरा कुठलाही पर्याय नसतो. मग त्यावेळी ते काहीतरी एखादा दुसरा डायलॉग जास्तीचा घे, एखादा दुसरा डायलॉग कमी घे, आपल्या जागा चेंज कर, हे कर, या सगळ्या गोष्टीत ते काहीतरी गुंतलेले असतात. पण त्याच्यामुळे नाटकाचा जो एक चढत गेलेला ग्राफ असतो तो हळूहळू हळू कमी व्हायला लागतो. मग अशा वेळी आपण डिरेक्टरशी बोलून असे कपडे चॉईस करायचे की ज्यात मुख्यतः आपण कम्फर्टेबल असू. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला चेंजिंगला वेळ होणार नाही. आणि जर त्या भूमिकेला ते कपडे अगदीच कंपल्सरी असतील किंवा त्याच्याशिवाय तो इम्पॅक्टच येणार नाही असं वाटत असेल तर ते चेंज करण्याची आपली तयारी पाहिजे. आणि इतक्या फास्ट तयारी पाहिजे की आपल्याला उद्या काहीही करायला सांगितलं तरी आपल्याला ते लगेच करता आलं पाहिजे. मग त्याच्या आत काहीतरी तुम्ही आधीच वेगळे कपडे घालून ठेवा किंवा आणखीन कुठल्याही कल्पना किंवा क्लुप्त्या करा, पण एंट्री ही वेळेतच झाली पाहिजे, उशीर होता कामा नये. मग तुम्ही समजा छत्रपती शिवाजीराजांच्या भूमिकेत असाल किंवा अगदीच एखाद्या कुठल्या तरी त्याच्या विरुद्ध आपण घ्यायला गेलो तर अगदीच एका रस्त्यावरच्या सामान्य माणसाच्या भूमिकेत असाल, त्याला साजेशी वेशभूषा केली, रंगभूषा केली आहे, पण तो माणूस अख्ख्या रंगमंचावर एकाच कपड्यात नाही ना वावरणार. आपण जशी वेशभूषा बदलतो तसे लाईट्स बदलतात आणि त्याच्यावरून आपल्याला हे दाखवायचं असतं की मगाचा दिवस वेगळा होता आणि आत्ताचा नाटकातला हा दिवस, रात्र किंवा काहीही असू शकतं, मग ते वेगळं. मग त्यासाठी वेगळे कपडे घातले की समोरच्यावर लगेच इम्पॅक्ट पडतो. यासाठी वेशभूषा गरजेची असते. मी आत्ता हे फॉर्मल्स कपडे घातलेत, त्यामुळे तुम्हाला असं वाटलं असेल की माझ्या आज डिपार्टमेंटला काहीतरी कार्यक्रम आहे किंवा मी कुठेतरी कार्यक्रमाला चालली आहे. पण उद्या हेच जर मी छान साडी वगैरे नेसली आणि त्या ह्याच्यात तुम्हाला सगळ्यांना भेटले तर तुम्हाला अर्थात वाटेल ना की काहीतरी फंक्शन आहे. म्हणजे आपल्या ड्रेसिंग सेन्सवरून सुद्धा समोरच्याच्या मनात इम्पॅक्ट पडत असतो की आपण कशासाठी तयार आहोत, की आपली भूमिका काय आहे, आणि ह्याच्यातून ते लगेच जाणवतं बरं का. हीच खरी गंमत आहे नाटकाची. त्यामुळे वेशभूषा ही नाटकासाठी अत्यंत महत्त्वाची असते. आणि वेशभूषेसाठी कस्तुरबा गांधी यांच्या वेशभूषेसाठी आपल्या कोल्हापुरातल्या एका अतिशय प्रसिद्ध व्यक्तीला ऑस्कर मिळाला. मला त्या व्यक्तीचं नाव माहिती आहे. तुम्ही मला कमेंट करून सांगा की ती व्यक्ती कोण होती. हं? मी वाट बघते. मी नाव रिव्हील करणार आहे लवकरच, पण त्याआधी मला तुमच्याकडून ऐकायचं आहे. ओके, सो बघा, तुम्हाला आणखी नवनवीन काही मुद्दे सुचले वेशभूषेबद्दल तर आपण बोलूया. तोपर्यंत छान फ्रेश कलरफुल कपडे घालूया आणि त्यातून काय इम्पॅक्ट तयार होतोय हे पाहूया. ओके, सो भेटू पुढच्या व्हिडिओत. Bye bye.